कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू असताना खोपोलीतील युवा नेते प्रवीण गायकवाड हे आमदार महेंद्र थोरवेंच्या प्रचारासाठी सरसावले असताना खोपोलीमधील प्रभाग क्रमांक 6मध्ये प्रवीण गायकवाड व त्यांचे सर्व सहकारी आमदार महेंद्र थोरवेंच्या प्रचारासाठी बाजारपेठेत फिरत आमदार महेंद्र थोरवे यांना मतदान करा असे आवाहन करत आहेत. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारात तरुण पिढीही पुढे सरसावल्याने महायुतीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. यावेळी प्रवीण गायकवाड यांनी आमदार महेंद्र थोरवेंच्या धनुष्यबाण चिन्हावर मतदान करा असे आवाहन सर्व बाजारपेठेमधील व्यापारी वर्गासह ग्रामस्थांना केले आहे.
आपली निशाणी महेंद्र शेठ थोरवे, तुम आगे बढ़ो. महेंद्र शेठ थोरवे, तुम आगे बढ़ो.
महायुतीचे आपले लोकप्रिय उमेदवार आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच आपली विनंती. एक नंबर चिन्ह धनुष्यबाणचं बटन दाबून आपल्या लाडक्या आमदारांना विजयी करा. आमदार महेंद्र शेठ थोरवे.